ईश्वरनगर येथील श्री स्वामी समर्थ मठाची दिघा येथे गेल्या वर्षी स्थापना करण्यात आली. नुकतेच प्रथम वर्धापन व दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी नित्यसेवा करून मठाधिपती दीपक काळे यांनी भिक्षा मागितली व भिक्षा घेऊन आल्यावर चांदणी विजय चौगुले व आरती शुभम चौगुले यांच्या हस्ते दत्तात्रय स्वामींची मूर्ती पाळण्यात ठेवून दत्त जन्मोत्सव साजरा करण्यात आला. दुपारी सर्व सेवेकरी यांनी पालखी काढली. यावेळी माजी नगरसेवक जगदीश गवते व शुभांगी गवते यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून स्वामी मठातून दत्त मंदिर येथे पालखी नेण्यात आली. तेथून सिद्धिविनायक मंदिर, आनंदनगर येथे महादेव मंदिर, त्याचप्रमाणे सद्गुरुनगर येथील साईबाबा मंदिर येथून बाळीनगर मार्गे पुन्हा स्वामी मठात पालखी आणण्यात आली. त्यानंतर आरती व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शुभम विजय चौगुले यांनी परिवारासह दर्शन घेतले. तसेच चांदणी चौगुले या देखील उपस्थित होत्या. आरती शुभम चौगुले यांनी देखील मठात येऊन खूप समाधान मिळते व मन प्रसन्न होते असे सांगितले. गणपतीपाडा, रामनगर, विष्णुनगर, दिघा व इलठणपाडा येथील स्वामी भक्तांनी दर्शन घेतले. सायंकाळी माजी नगरसेवक नवीन गवते, अपर्णा गवते, बहादूर बिष्ट, नंदा काटे, दीपा गवते, राजेश गवते, विरेश सिंग, विजय लिलके, डॉक्टर गणेश जोरे आदी मान्यवरांनी दर्शन घेतले. रात्री ह भ प चौधरी महाराज कामोठे यांचे कीर्तन ठेवण्यात आले होते. त्याचा लाभ विभागातील नागरिकांनी घेतला. मठाधिपती दीपक काळे व कुलगुरू सुरेश घुगे यांनी सर्व सेवेकरी यांनी उत्तम नियोजन केले, त्याबद्दल सर्व सेवेकरी व विभागातील नागरिकांचे आभार मानले. सकाळी शुभम संजय खत्री यांच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त अभिषेक व आरती त्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज अ, दत्त जयंतीनिमित्त ईश्वरनगरमधल्या सगळ्या नागरिकांनी, रहिवाशांनी मला इथे श्री स्वामी समर्थ मठामध्ये बोलवलं आहे. आज दत्त जयंतीचा इथे पाळणा होता.
आणि ह्या दत्त जयंतीची सर्व योजना दीपक काळे यांनी केलेली होती. हे पत्रकार आहेत, त्यांनी केलेली आणि त्यांच्याबरोबर जे काही सेवेकरी आहेत त्यांचाही ह्याच्यामध्ये हातभार लागलेला आहे. इथे येऊन मन अत्यंत प्रसन्न झालंय. सोहळा खूप छान झालेला आहे आणि मी सगळ्या सेवेकरींचे आभार मानते की त्यांनी इतकं छान नियोजन केलेलं आहे इथे की कोणाला काहीही कमी पडून पडणार नाही. तर त्याच बहाने मी इथल्या सगळ्या रहिवाशांना असंच सांगेन की स्वामींची सेवा अशीच करत राहा, त्यांनी राहावं आणि स्वामींचा आशीर्वाद सदैव त्यांच्यावरती बनून राहावं. आणि मी काळे काकांना स्पेशली सांगेन की त्यांनी ह्या मंदिरामध्ये खरंच खूप लक्ष द्यावं आणि नेक्स्ट टाइम हा दत्त जयंतीचा कार्यक्रम, मी तर सगळ्यांसमोर बोलते, नेक्स्ट टाइम हा दत्त जयंतीचा कार्यक्रम आपण ह्याच्यापेक्षा मोठा करू आणि तुमच्या सगळ्यांची साथ मला अशीच लाभो, मी हेच बोलेन.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
चिंतना
स्वामी समर्थांच्या मठामध्ये आमंत्रित केल्याबद्दल पहिला आता धन्यवाद. आणि आज दत्त जयंतीनिमित्त खूप छान कार्यक्रम पार पडतोय आणि सेवेकरी बघून तर अजून आनंद वाढतोय. असं वाटतं आज रात्र पण गाजणार आहे. तर मग मला असं वाटतंय की आज आज इथे एक वेगळीच एनर्जी आहे. मी पहिल्यांदा पण आलेली तर तेव्हा मला खूप भरून आलं. आज पण मला पण आज मला माझ्या छोट्याची पण आठवण येते, पण मी त्याला नक्कीच घेऊन येईल. आणि आज इथे जे कोणी येतं ना त्याला खूप पॉझिटिव्ह एनर्जी फील होईल. खूप सुंदर असं इथे वातावरण आहे. सगळे आजूबाजूला जे काही सेवक सेवेकरी आहेत खूप निर्मळ मनाचे आहेत आणि एखाद्याला काही गोष्टी कळत नाही तर ते समजून घेतात, समजावून सांगतात. ह्याच्यातच खूप मोठेपण आहे. आणि प्रत्येक इथे लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला सेवेची आवड आहे. तर अशीच ही सेवेची आवड पुढे चालत राहो आणि सर्वांना स्वामींचा आशीर्वाद लाभो एवढीच मी स्वामींचरणी प्रार्थना करेल. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
स्वामी समर्थ सगळ्यांना. माझं या मठामध्ये येण्याचं पहिलंच वर्ष आहे. त्यात मी इतकी भारावून गेलेली आहे. आजच्या पूजा मी पारायणाला पण बसले होते सात दिवस अगदी. आमचे जे गुरु आहेत त्यांच्याकडून खूप खूप सारं ज्ञान मिळालं. मठात आल्यावरती इतकं प्रसन्न वाटतं की म्हणजे मनची इच्छा मागायची स्वामींकडे गरजच पडत नाही, आपोआपच सगळ्या गोष्टी मिळतात. त्यामुळे एवढं मन भारावून जातं ना, त्यामुळे खूप छान वाटलं. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.